सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव हे जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, मलकापूर असेल, अकोला असेल, वर्धा असेल, नांदगाव असेल, मूर्तिजापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा अडतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सात हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो हरभऱ्याला आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा चार हजार आठशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा पाचशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो हरभऱ्याला आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार सहाशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय पाच हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. या ठिकाणी जी काय दुसरी बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा एक हजार एकवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार तीनशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा एक हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा सात हजार सातशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा चारशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी काटोल. आवक झाली बघा दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार पाचशे बारा रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा बाराशे तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा.